नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी आणि चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण, राहणार संजयनगर असे या आरोपीचं नाव असून त्याच्या ताब्यातून चोरी गेलेला सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखेने जप्त केलेला आहे आणि या आरोपीवर पाच गुन्हे दाखल असून आरोपी सध्या जेलमध्ये आहे.
वाळूज नंतर मग उस्मानपुरा असे कंटिन्यू झाले.
ते काय वाहन वगैरे वापरत होता का काही सामान नेण्यासाठी?
मोटरसायकल.
नाही, एवढं मोठं मा सामान नेलं कसं?
पण हे घटना वेगवेगळ्या आहेत ना, एका दिवशी घटना नाही त्या,
ओके.
हा ना, हा ना.
पाच वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या दिवशी घटना.
याला काय सगळे मोबाईल एका पिशवीत गोळा करून टाकते बस बसते ती.
हां हां
आता मांडल्यामुळे ते असे मोठे वाटते.
एल ई डी.
हां हां.
त्यांना त्या मोटरसायकलच्या समोरून घेऊन गेल्याचं सांगतात.
L E D.
L E D.
जोड पंचावन्न इंची.
एकटाच घेऊन गेले. फुटेजमध्ये पण दिसते.
कुठे जर एकटाच आहे.
अरे बापरे.
आपण नाही का ते घाबरत घाबरत घेऊन होतो तसं.
हा.
पण पंचपन्न इंची टू व्हीलरवर जाणं शक्य आहे का?
आम्ही तर कॅमेऱ्यात बघितलं.
घेऊन गेला.
हां.
वा, धिंगाणा आहे.
काही ठिकाणी मोबाईल चोरी, काही ठिकाणी स्मार्ट वॉच, घड्याळ, दुकानातलं इतर साहित्य, परफ्यूम, डिओ, कपडे अशा प्रकारचा वेगवेगळा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. तर आरोपीकडून पाचही गुन्ह्यातला मिळून आतापर्यंत सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि पाच गुन्हे सध्या आरोपीकडून उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये जवाहरनगर पोलीस स्टेशनचा चारशे ऑब्लिक दोन हजार चोवीस, उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत, दोनशे चोवीस ऑब्लिक चोवीस आणि दोनशे एकोणतीस ऑब्लिक चोवीस. M I D C Waluj police स्टेशनचा एक गुन्हा आहे अकराशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस. ग्रामीणमधील सिल्लेगाव पोलीस ठाण्याचा एक गुन्हा आहे एकशे शहाऐंशी ऑब्लिक चोवीस. असे पाच गुन्हे उघड करण्यामध्ये आमचे गुन्हे शाखेचं पथक आहे, त्यांना यश आलेलं आहे. एकूण त्यांच्याकडून जवळपास एकोणपन्नास मोबाईल, ऐंशी घड्याळ, एक टी व्ही, कपडे, बेल्ट या व्यतिरिक्त परफ्यूम, इतर अशा मुद्देमाल रिकव्हरी झालेली आहे. त्याच्या
शहरातील विविध पोलीस ठाण्यातून चोरी गेलेला मुद्देमाल गुन्हे शाखेने हस्तगत केलेला आहे. नेमकं किती आकडा आहे आणि किती आरोपींना अटक?
जवाहरनगर पोलीस स्टेशनचा घरफोडीचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास गुन्हे शाखा करत होती. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेला आमच्या गोपनीय बातमी अशी मिळाली की आरोपी निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण, वय सव्वीस वर्ष, राहणार संजय नगर, छत्रपती संभाजीनगर, या आरोपीनं सदर घरफोडी केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यासोबतच त्यांना आणखीन इतर चार पोलीस स्टेशनला दाखल असणाऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि आरोपीकडून आतापर्यंत एकूण सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या कंपनींचे मोबाईल्स आहेत, स्मार्ट वॉच आहेत, घड्याळ आहेत, परफ्यूम्स आहेत, इतर कपडे, बेल्ट अशा प्रकारचं वेगवेगळं साहित्य आहे. असा सर्व मिळून तो मुद्देमाल आहे. याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेलं आहे. आमच्या गुन्हे शाखेच्या पथकामध्ये ए पी I गच्चे साहेब आहेत, त्यांची टीम आहे. त्यांच्यासोबतच ए पी I Mahandule आहेत, त्यांचीही टीम आहे आणि या सर्व टीमला मार्गदर्शन करणारे आमचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे साहेब यांनी मार्गदर्शनाखाली या पाच गुन्हे निष्पन्न करून उघड केलेले आहेत.
या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
या आरोपीवरती पूर्वीचे पाच गुन्हे दाखल आहेत. सध्या आरोपी जेलमध्ये आहे.
होता पण चेहरा दाखवला हे होता.
कुठे ठेवलं होतं सर यानं हे सगळं?
हे तो राहायला होता जोगेश्वरीमध्ये.
कुठं?
जोगेश्वरी.
अच्छा.
इकडचा आहे तो, पण तिकडे जाऊन रूम घेतली, त्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला त्याला.
अच्छा, भाड्याने.
भाड्यानं.
हां.
मग काही त्याच्या रूममध्ये, काही मित्राकडे दिलेले.
अच्छा.
मग त्याचं व्यसनी आहे थोडंसं, ते लोकांना हजार पाचशे हजार पाचशे दोन हजार हां का हां पैसे लागले तसं विकत राहायचं ते.
हां. विकायचा. बरं.
आता त्याच्यामध्ये जवळजवळ एक दहावीस हजाराचा मुद्देमालचे तो सांगू शकला नाही कुठून चोरलं ते, हे जे काही एक्स्ट्रा मुद्देमाल आहे त्याचा शोध चालू की कुठलं नेमकी चोरी झाली.
हां हां. से लक्षात नाही.
हां, त्याच्या लक्षात म्हणजे व्यसनी आहेत आणि आई वडिलासोबत राहत नाही, एकटा राहतो, पत्नी नाही, काही नाही.
हं. अच्छा.
हा रेकॉर्डवरच आहे ना?
हां,
हे
ते एकदा ते सांगा ना, किती मोबाईल आहेत एकूण ह्याच्यात नाही जप्त केलेले?
मागे
टोटल
एकोणपन्नास मोबाईल.
एकोणपन्नास मोबाईल, ऐंशी घड्याळ, एक टी
एकोणपन्नास मोबाईल आहेत का?
ऐंशी घड्याळ,
व्ही,
मोबाईल, ऐंशी घड्याळ.
एक टी व्ही.
एक टी व्ही, बाकी मग कपडे, इतर बेल्ट, परफ्यूम हे असं इतर दस्त हे आहेत.
असं आहे का?
आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आपण त्याला हर्सुल कारागृहातून ताब्यात
हो.
आयडेंटिफाय झाला तर तो कोणत्या गुन्ह्यात होता हर्सुल कारागृहात?
नाही, दोघंही काम करत होते ना. तुमचं कसं असतं कॉम्पिटिशन, तुला का अगोदर बरा, दोघंही त्याच्या पिछा करतो ना, ते करतो आम्ही करत होतो.
अच्छा. नाही.